Good morning guys, welcome to another vlog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, आज आहे संडे. उठलो, सगळ्यात पहिले तर मी दाढी केली. मला दाढी काढायची होती 2 हप्त्यापासून, एकतर दाढी नाही काढली होती मी. सो आज फायनली दाढी काढायला निघली. सो गाईज, मी आता आंघोळ वगैरे करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो आता. सो दाढी वगैरे काढली तर थोडं फ्रेश वाटतं, भारी वाटतं एकतर, नाहीतर वाढली असती अजून. अजून 2 हप्ते तर ठेवली असती, अजून 2-3 हप्ते ठेवली असती तर चांगली वाढली असती. सो मीच नाही वाढवली. चला आता मी आंघोळ करतो, मग तुम्हाला भेटतो. आज आहे संडे, आज बघू काय होते. सो गाईज, झालो आहे मी फ्रेश आणि तेल वगैरे लावले आहे तो. सो थोडा चंपू टाईप दिसत आहे आता मी. लय दिवस झाले तर तेल नाही लावलं. बेला आली होती तेव्हाच लावलं होतं तेल, त्यानंतर नाही लावलं आहे, म्हणून थोडेसे लावलं मी तेल आणि केस थोडेसे असे करून टाकले मी. हो, मागचे लय वाढले केस मिथून. <laughs> आणि रोहिणी ताई गाईज हे बघा, वेब सिरीज चालू आहे तिचं बघणं. वॉशिंग मशीन लावली आहे. सो आमचे हप्त्याभराचे कपडे आम्ही टाकतो दर रविवारी, दर रविवारी टाकतो. सो काही नाही, माझे 2 पॅन्ट होते असं मी टाकत होतो, पण ताई बोलली पूर्ण वॉशिंग मशीन भरून जाईन, जागा नाही म्हणून. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. बघा, आणि बघा स्टँड लावला आहे गाईज आम्ही, पप्पा आणि अजून मी त्या दिवशी लावला होता. सो आता हलू शकते ही, त्या साईडला पण जाऊ शकते, इकडे पण जाऊ शकते. हे पाईप लावला आहे सो त्यामुळे हलत नाही ती. बघा ते तिकडे जमा झालं आहे, तिथून ते जाते पाणी. संडे. रोहिणी ते मला अंडा भुर्जी गरम करून देते. आता मी नाश्ता करतो. अंडा भुर्जी आहे, ब्रेड दिलं आहे आणि गाजराचा हलवा. मी कपाट वगैरे आवरला आहे गाईस, माझे कपडे वगैरे बरोबर ठेवले आणि आता वाजले आहे 4 गाईस. सो मी आता डॉमिनोजच्या कामाला जातो, माझं काम कंप्लीट करून लवकरात लवकर येतो, 6-7 वाजेपर्यंत लवकरात लवकर येतो गाईस. आणि मी जास्त आज ब्लॉग नाही करू शकतो, सॉरी गाईस. याचं रिझन हे की माझ्या फोनमध्ये स्टोरेज जास्त झालं आहे, सो त्यामुळे. सो जातो कामावर. सगळ्यात पहिले पेट्रोल टाकतो.
फक्त दोन ऑर्डर झाले, बसूनच आहे. आज संडेला काय आहे नाही वाटते ऑर्डर. आणि आता 6 वाजले. विचार होता 6-7 वाजता घरी जायचा, पण आता ऑर्डरच नाही तर काय करू. बघू, लवकरात लवकर कंप्लीट करतो आणि जातो. तिसरा ऑर्डर चालला आहे. आज का ऑर्डर पडा ना गाईस, जेवढे पडताय तेवढे ऑर्डर कंप्लीट करते. E4, मला E3कडे जायचं आहे आता. हां, -1 झाला आहे गाईस तिसरा ऑर्डर. लिफ्टमध्ये गाणे वाजत आहे गाईस. गाईस, पाचवा ऑर्डर चालू आहे. अजून दोन तीन मारतो. आहे एक तास आहे माझ्याकडं 9 वाजायला. आता फक्त 8 वाजले आहे. एक तासामध्ये दोन ऑर्डर कंप्लीट करतो. बराबर 8:30 वाजले आणि 8:30 वाजता मी एका कस्टमरला ऑर्डर देत आहे. आता एक ऑर्डर राहिला गाईस. झाला, एक ऑर्डर झाला कंप्लीट. 708 केलं गाईस कस्टमरला ऑर्डर. सहा ऑर्डर झाले गाईस. बस, अजून एक लास्ट मारतो सात, मी जातो घरी. 8:30 वाजता परफेक्ट कस्टमरला मिळाला आहे ऑर्डर त्याचं पार्सल. गाईस सॉरी, मी घरी आलो होतो 9 वाजता गाईस आणि मी जस्ट कॅमेरा ऑन केला आणि डायरेक्ट ऑप्शन आला की स्टोरेज फुल म्हणून. सो गाईस सॉरी की मला क्लिप काढायला नाही भेटले. मी जेवण वगैरे केलं आहे. सो जस्ट मी आता फोन खाली केला आहे माझा आणि जस्ट मी आता कॅमेरा ऑन केला आहे आणि सांगतो म्हटलं तुम्हाला की माझं जेवण वगैरे झालं आहे म्हणून. सो गाईस, संडेचा ब्लॉग असा होता आज. जास्ती काय मी क्लिप्स वगैरे काढल्याच नाही, काही शूट पण नाही केलं. समजून घ्या, आज मी ब्लॉगच बरोबर नाही काढला. सो त्याच्यासाठी सॉरी गाईस की स्टोरेजचा प्रॉब्लेम होता, सो त्यामुळे मला ब्लॉग काढता नाही आला. I am very sorry guys, I am very very sorry. So guys, आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. मी आता फोन थोडा खाली केला आहे, सो उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. So I am very sorry guys. So आपण आजचा संडे असा गेला आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा अँड आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. अशाच एका आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye.